टप्पावाढ संदर्भात काही महत्त्वपूर्ण घडामोडी समोर येत आहे. कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांची तब्येत खालावलेली आहे. टप्पावाढीची फाईल शिक्षणविभागातून अर्थ खात्यात दाखल होणार आहे. तसेच आझाद मैदान मुंबई या ठिकाणी देखील शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. या संदर्भातील सर्व घडामोडी यामध्ये आज आपण बघणार आहोत. शिक्षकांना अनुदानाचा टप्पा शासन निर्णय लवकरात लवकर निर्गमित व्हावा याकरिता महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहे. यामध्ये आणखीन जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावा असं देखील शिक्षक समन्वय संघातर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत शासन निर्णय टप्पावाढीचा निर्गमित होत नाही तोपर्यंत आंदोलनातून माघार घेतली जाणार नाही असा ठाम विश्वास जो आहे आणि निर्धार हा शिक्षक समन्वय संघाने केलेला आहे आणि त्या पद्धतीने वाटचाल ही सुरू आहे. दुसरी महत्त्वाची घडामोड कोल्हापूर या ठिकाणी ठिकाणावरून येत आहे. कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांचं या आधी देखील त्यांनी विविध आंदोलन केलेले होते. कोल्हापूर या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालय या आणि त्याचसोबत आता आमरण उपोषण सध्या सुरू आहे. तब्येत ही खालावलेली आहे. डॉक्टरांनी ॲडमिट होण्याचा सल्ला देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तब्येत खालावलेली आहे. चिमुरडी देखील त्या ठिकाणी हंबरडा फोडत आहे की लवकरात लवकर आपण यामधून ही आपली तब्येत आम्हाला महत्त्वाची आहे आणि याचं सर्व चित्र महाराष्ट्राने बघितलेलं आहे. तब्येत खालावलेली असून सर्व शिक्षकांचं, महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्या प्रकृतीकडे लागलेलं आहे. प्रकृती खालावत चाललेली आहे आणि एकीकडे खंडेराव जगदाळे सर यांनी ठाम निर्धार केलेला आहे, जोपर्यंत अंशतः अनुदानित शिक्षकांना टप्पावाढीचा निर्णय होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी माघार घेतली जाणार नाही, हे देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आज. आणि त्याचसोबत त्या ठिकाणी जे असणारे खासदार आहे धैर्यशील माने यांच्या मार्फत सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत संपर्क सुरू आहे. आज देखील शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत संपर्क झालेला होता आणि यावेळी बोलताना शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सांगितलं की टप्पावाढीची जी काही फाईल आहे ती शालेय शिक्षणविभागातून अर्थ खात्यामध्ये उद्या दाखल होणार आहे. मात्र आता शालेय शिक्षण मंत्र्यांकडून देखील शिक्षकांना अनुदान मिळवून देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मात्र काही विभागाकडून सातत्याने त्यामध्ये क्युरी काढण्यात येत असतात आणि शिक्षकांना एक वेगळ्या पद्धतीची वागणूक, कारण शिक्षक रिटायरमेंटला आलेले आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून विनावेतन या शिक्षकांनी काम केलेलं आहे. शिक्षक रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे आणि अजून देखील शिक्षकांना पूर्ण पगार सुरू झालेला नाहीये. कुठेतरी टप्पा टप्पा देत या शिक्षकांचा एक प-, पद्धतीने अवहेलना जी आहे ती सुरू असते शासनाकडून. परंतु आता महायुती सरकारमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे शिक्षकांना न्याय मिळवून देणार का, असा देखील आता प्रश्न उपस्थित झालेला आहे.
यांच्या भूमिकेकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे की या सरकारकडून शिक्षकांना लवकरात लवकर ठोस शासन निर्णयाच्या स्वरूपात निर्णय निर्गमित करून देऊन शिक्षकांच्या खात्यामध्ये किमान एक जून दोन हजार चोवीस पासूनचा पगार हा जो शब्द दिलेला आहे तो शब्दाची प्रतिपूर्ती होणार का, या सर्व भूमिकेकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातर्फे आंदोलन सुरूच आहे आणि कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा खंडेराव जगदाळे सर यांच्याकडून आमरण उपोषण सुरू आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी खंडेराव जगदाळे सर यांना आवाहन केलेलं आहे की आपण शासन आपल्या सोबत आहे, शासन शिक्षकांसोबत आहे, आपल्या पाठीमागं आहे, आपल्याला हा निर्णय आम्ही करून देणार आहोत, आपण आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी, आपण हे जे आमरण उपोषण आहे ते थांबवावं. तर यावेळेस बोलताना सरांची त्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत हे बोलणं झालेलं आहे, परंतु आता जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आंदोलन आझाद मैदान मुंबई आणि कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. आणि शासनाच्या भूमिकेकडं आणि सरांच्या प्रकृतीकडं महाराष्ट्राच्या सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.